नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन सरकारी भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये कनिष्ठ ऑपरेटर, कनिष्ठ परिचर आणि कनिष्ठ सहाय्यक पदांसाठी भरतीची एक नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कायमस्वरूपी सरकारी नोकरी आहे, ज्यामध्ये तुम्हाला महाराष्ट्रामध्ये नोकरीची संधी मिळणार आहे. ज्यासाठी जर बघितला तर या ठिकाणी 10वी उत्तीर्ण ते कोणतीही पदवी यामधील क्वालिफिकेशन असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. पे स्केल या ठिकाणी कायमस्वरूपी नोकरी असल्यामुळे कमीत कमी तुम्हाला 23,000 ते 78,000 या पे स्केलमध्ये या ठिकाणी सॅलरी मिळत आहे. Schedule caste, schedule tribe, handicap किंवा एक्स सर्व्हिसमॅन असाल तर तुम्हाला अर्ज करण्यासाठी त्यांनी फी घेतलेली नाही आहे. संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, काही महत्त्वाचे मुद्दे आपण इनिशियली या भरतीचे पाहणार आहोत, ज्यामध्ये टोटल ज्या जागा आहेत त्या 246 या ठिकाणी भरल्या जात आहेत. सो नंबर ऑफ वॅकन्सी चांगले आहेत, तुम्ही प्रयत्न या ठिकाणी करू शकता. पात्रता कमीत कमी 12वी उत्तीर्ण असाल प्लेन तरी तुम्ही एलिजिबल होता. कोणतीही पदवी असेल तरी तुम्ही अप्लाय करू शकता. 10 पास प्लस थोडंफार आधीचं क्वालिफिकेशन असेल ज्याबाबतची आपण माहिती घेणार आहोत तरी तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. नोकरी परीक्षा ठिकाण दोन्ही महाराष्ट्रामध्ये तुमचं राहणार आहे, ही एक पॉझिटिव्ह गोष्ट आपल्याला म्हणता येईल. वेतन तुम्हाला पे मॅट्रिक्सनुसार कमीत कमी 23,000 ते 78,000 या दरम्यान या ठिकाणी सॅलरी मिळत आहे. नोकरी कायमस्वरूपी आहे, ही एक पॉझिटिव्ह गोष्ट. कायमस्वरूपी सरकारी नोकरीची संधी तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. आता आपण बघूया जाहिरात कुणामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर बघा, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड किंवा IOCL यांच्यामार्फत ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. एक रेप्युटेड मिनिरत्न कंपनी आहे, ज्यामार्फत तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो नोकरीची संधी उपलब्ध करण्यात आलेली आहे. ज्यामध्ये मार्केटिंग डिव्हिजनमधल्या पदांसाठी भरती होत आहे, नॉन एक्झिक्युटिव्ह कॅटेगरीमधली पदे आहेत आणि स्पेशल ड्राईव्ह अंतर्गत आणखीनही काही या ठिकाणी पदे भरली जाणार आहेत, ज्यामार्फत हँडिकॅपसाठी फक्त ही रिझर्व्ह जागा भरल्या जात आहेत. अर्थात मेजॉरिटी जागा या ठिकाणी सर्व कॉम्पिटेटिव्ह जागांमधून घेणं सर्व कॅन्डिडेट अप्लाय करू शकतात, मात्र स्पेशली फक्त PWD साठी सुद्धा काही जागा या ठिकाणी भरल्या जात आहेत, जे हँडिकॅप कॅन्डिडेट त्यांच्यासाठी. 1/1/2025ला ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बघूया आपण व्हॅकन्सीज कोणकोणते आहेत. तर तुम्ही बघू शकता स्टेट वाईज व्हॅकन्सीज त्यांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत. पहिल्या पद आहे ज्युनियर ऑपरेटर ग्रेड 1चं, ज्यासाठी 23,000 ते 78,000 हा पे स्केल तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सर्वात जास्त जागा या ठिकाणी उत्तर प्रदेशला आहेत आणि त्यानंतर जर बघितल्या तर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सर्वात जास्त जागा या ठिकाणी पाहायला मिळत आहेत, ज्यामध्ये ज्युनियर ऑपरेटर ग्रेड 1च्या 23,000 78,000 पे स्केलमध्ये टोटल 21 जागा या ठिकाणी भरल्या जात आहेत. यापैकी ओपनच्या 11 जागा आहेत, EWच्या 2, SCची 1, STच्या 1, तर OBCच्या 6 जागांसाठी भरती होत आहे, ज्यापैकी काही जागा या एक सर्व्हिसमॅनसाठी रिझर्व्ह आहेत. सो या जागा सर्व कॅन्डिडेट अप्लाय करू शकतात. या व्यतिरिक्त मित्रांनो काही जागा या ज्या हँडिकॅपसाठी स्पेशली भरल्या जाणार आहेत, ज्यामध्ये तुम्ही जर बघितला तर ज्युनियर अटेंडंटची पदे भरली जात आहेत, ती रिजन वाईज भरली जात आहेत. यामध्ये वेस्टर्न रिजनसाठी सुद्धा जागा आहे, ज्यामध्ये महाराष्ट्र येऊ शकतो. त्या बेसिसवर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. ज्युनियर अटेंडंट ग्रेड 1 आणि ज्युनियर बिझनेस असिस्टंट किंवा कनिष्ठ सहाय्यकची पदे आहेत, ज्यासाठी तुम्हाला अर्ज करता येणार आहे. मात्र या पदांसाठी अप्लाय करण्यासाठी तुम्हाला हँडिकॅप ही कॅटेगरी असणे आवश्यक आहे. फक्त आपण कॅन्डिडेट या ठिकाणी या पदांसाठी अप्लाय करू शकता. जे पहिली पदे मी सांगितली ज्युनियर ऑपरेटरची, त्यासाठी मात्र सर्व कॅन्डिडेट एलिजिबल होतील अर्ज करण्यासाठी. पुढे बघा मित्रांनो, या ठिकाणी जर बघितला तर हँडिकॅपसाठी फक्त हँडिकॅपची कॅटेगरी त्यांनी मेन्शन केलेली आहे. या बेसिसवर तुम्हाला तुमच्या जागा कॅटेगरीला किती आहेत हँडिकॅपमध्ये ते पाहून अर्ज करता येईल. यासाठी मित्रांनो जर क्वालिफिकेशन बघितला तर ज्युनियर ऑपरेटर ग्रेड 1 या पदासाठी अप्लाय करण्यासाठी 10वी उत्तीर्ण पहिला क्रायटेरिया आहे आणि 2 वर्षाचा ITI respective फील्डमधला तुमचा पाहिजे. यापैकी कोणत्याही फील्डमधला ITI असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. प्लस या ठिकाणी महत्त्वाचं आहे की 1 वर्षाचा मिनिमम तुमच्याकडे वर्क एक्सपिरियन्स क्वालिफिकेशन असणे, क्वालिफिकेशन नंतरचा असणे आवश्यक आहे या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. सो क्वालिफिकेशन सुद्धा पाहिजे, 10वी पास पाहिजे, त्यानंतर ITI पाहिजे आणि 1 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही ज्युनियर ऑपरेटर पदांसाठी अप्लाय करू शकता. भरपूर कॅन्डिडेट मित्रांनो असतील जे या पदासाठी अप्लाय करू शकतील. रिस्पेक्टिव्हली तुम्ही महाराष्ट्रातील जागांसाठी अप्लाय करू शकता, जेणेकरून तुमचं नोकरी ठिकाण महाराष्ट्रात राहील. ज्युनियर अटेंडंट आणि ज्युनियर बिझनेस अनालिस्ट ही जी असिस्टंट ही जी पदे आहेत ही हँडिकॅपसाठी आहेत, ज्यामध्ये ज्युनियर अटेंडंट पदासाठी 12वी उत्तीर्ण 40% मार्क्स असेल तर अप्लाय करू शकता, एक्सपिरियन्सची गरज नाही आहे. आणि ज्युनियर बिझनेस असिस्टंटसाठी ग्रॅज्युएशन 45% असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. या व्यतिरिक्त दुसरा क्रायटेरिया त्यांनी या ठिकाणी मागितला आहे, ज्यामध्ये टायपिंग स्पीड फक्त 20 वर्ड्स पर मिनिटचं मागितलं आहे. रिलॅक्स स्टँडर्डनुसार हँडिकॅपसाठी त्यांनी ठेवलेलं आहे. सो या दोन गोष्टी असतील आणि जर तुम्ही आपण कॅटेगरीमध्ये येत असाल तर अप्लाय करू शकता. ज्युनियर बिझनेस असिस्टंटसाठी मात्र 1 वर्षाचा त्यांनी ॲडिशनल एक्सपिरियन्स सुद्धा या ठिकाणी मागितला आहे. सो या बेसिसवर तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. पुढे बघा, या ठिकाणी एज लिमिट 18 ते 26 वर्षे एज लिमिट मित्रांनो राहील, जे ओपनसाठी आहे, ज्यामध्ये तुम्हाला रिलॅक्सेशन मिळत आहे. जर तुम्ही शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबमध्ये असाल तर 5 वर्ष, OBC असाल तर 3 वर्ष एज रिलॅक्सेशन या ठिकाणी मिळत आहे. सो या बेसिसवर तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करून या ठिकाणी एलिजिबल होत असाल. 31/1/2025ला तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करायचं आहे तर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. पुढे बघा, यासाठी मित्रांनो एक्झाम जी होणार आहे त्याबाबतची माहिती ऑलरेडी नोटिफिकेशनमध्ये अवेलेबल आहे. मात्र जी कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे ती महाराष्ट्रामध्ये मुंबई, नवी मुंबई, ठाणे MMR रिजनमध्ये होईल. सो तुम्हाला एक्झाम सेंटर सुद्धा महाराष्ट्रामध्ये मिळत आहे, नोकरी ठिकाण तुम्हाला महाराष्ट्रामध्ये मिळणार आहे. ह्या गोष्टी पॉझिटिव्ह आहेत, या बेसिसवर तुम्ही अर्ज करू शकता. आता त्यासाठी ऑनलाईन फीमध्ये भरताना बघा शकता तुम्ही 300 रुपये फॉर्म फी ही ओपन OBC कॅन्डिडेटला भरायची आहे अर्ज करताना. जर तुम्ही शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, handicap किंवा एक्स सर्व्हिसमॅन असाल तर मात्र तुम्हाला एक्झाम केलेला आहे ॲप्लिकेशन फी भरण्यापासून. सो तुम्हाला ॲप्लिकेशन फी भरण्याची कोणतीही गरज नाही, फक्त 300 रुपये फॉर्म फी ओपन OBCला या ठिकाणी भरावी लागेल. सो या बेसिसवर तुम्ही बघू शकता तुमच्या कॅटेगरीनुसार तुम्हाला किती फी भरायची आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर ॲटलीस्ट अप्लाय करून त्या ठिकाणी ठेवणे महत्त्वाचं राहील, कारण तुम्हाला फी घेतलेली नाही आहे. यासाठी महत्त्वाच्या डेट्स बघा, 3/2/2025 पासून 23/2/2025 पर्यंत तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचा आहे मित्रांनो. मार्च एप्रिलमध्ये टेंटेटिव्ह तुम्हाला ॲडमिट कार्ड त्या ठिकाणी दिले जातील एक्झामसाठी आणि एप्रिल 2025 मध्ये तुमची एक्झाम होईल असं त्यांनी सांगितलं आहे. त्यानंतर कॉम्प्युटरचा रिझल्ट जो असणार आहे ते एप्रिल मे 2025मध्ये लागेल, ही त्यांनी मेन्शन केलेलं आहे. या भरतीची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तेथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. एक चांगली संधी आहे, तुम्ही नक्की प्रयत्न करणे आवश्यक राहील. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. अशाच प्रकारची डेली जॉब अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.